राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला पूर्ण बहुमत मिळाल्यानंतरही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधीसाठी 12 दिवसांचा अवधी लागला. 15 डिसेंबर रोजी 22 दिवसांनी मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. यावेळी 29 नवनिर्वाचित आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर संपूर्ण नागपूर अधिवेशन संपल्यानंतर मंत्रिमंडळाचं बहुप्रतीक्षित खातेवाटप झालं. मात्र आता खातेवाटपानंतर आता पालकमंत्री पदावरून महायुतीत मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळत आहे. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मंत्र्यांनी शपथ घेऊन आठवडाभर उलटून झाल्यानंतर तसंच संपूर्ण हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर अखेरकार शनिवारी 21 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस सरकारचं खातेवाटप जाहीर झालं. काही महत्त्वाची खाती भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तर काही खाती शिवसेनेकडून भाजपला देण्यात आली. विशेष म्हणजे अजित पवार अर्थ खातं हे आपल्याकडे ठेवण्यात यशस्वी झाले, तर शिवसेनेकडे असलेलं उत्पादन शुल्क खातंही अजित पवारांनी स्वतःकडे घेतलं. परंतु खाते वाटपानंतर आता पालकमंत्री पदावरून महायुतीत मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्री पदापासून खाते वाटपापर्यंत जवळपास महिनाभराचा कालावधी गेलाय. त्यानंतर आता पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. यात सर्वांचं लक्ष लागलेल्या बीडमध्ये pankaja munde आणि धनंजय मुंडे या दोन्ही भावा-बहिणींनी मंत्रिपद आपल्याकडे घेतल्यानंतर आता पालकमंत्री पदासाठी दोघांनी आग्रहाची भूमिका घेतली आहे. pankaja munde यांचा मागच्या विधानसभा आणि त्यानंतर झालेल्या आताच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, परंतु भाजपकडून विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावण्यात आल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल, पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी देण्यात आली. तर शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्रिपदाची जबाबदारी पार पाडणाऱ्या धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण खात्याची जबाबदारी देण्यात आली. तरीही बीडच्या पालकमंत्री पदासाठी या दोन्ही नेत्यांकडून परस्पर दावा केला जातोय. आता बहीण भावांच्या पालकमंत्री पदाच्या लढाईत कोण वरचढ ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बीडप्रमाणेच रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सुद्धा अनेक वाद निर्माण झालेत. महाविकास आघाडी सरकारच्या दरम्यान रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांच्याकडे होते. तेव्हा शिवसेना आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांनी तटकरे यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर उदय सामंत यांच्याकडे रायगडचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. आता महायुतीत अजित पवार यांचा समावेश असल्या कारणानं रायगडच्या पालकमंत्रीपदावरून पुन्हा एकदा रस्सीखेच सुरू झाली. त्यातच भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदावर दावा केला असल्यानं हा पेच सोडवायला मुख्यमंत्र्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात आदिती तटकरे यांच्याकडे महिला आणि बालकल्याण हे खातं कायम ठेवण्यात आलं असून भरत गोगावले यांना रोजगार हमी, फलोत्पादन, खारपान पट्टा विकास हे खातं देण्यात आले. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अशीच दावेदारी पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाठ यांनी छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावर दावा केलाय. या मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले, मागील 40 वर्षापासून मी शिवसेनेचं काम करीत आलो आहे. त्या कामाचं, कष्टाचं फळ मला मिळालं. ही संधी मला लोकांची सेवा करण्यासाठी मिळाली असून सामाजिक न्याय या खात्याचं मंत्रिपद मला मिळालं असल्या कारणानं मी फार आनंदित आहे. यासोबतच छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार असून या संदर्भातील फक्त औपचारिक घोषणा बाकी असल्याचंही शिरसाट म्हणाले.
तर दुसरीकडे भाजपचे नेते ओबीसी कल्याण दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदावर दावा केला असल्याने पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या सरकारमध्ये सुरुवातीला शिवसेनेचे संदीपान भुमरे हे पालकमंत्री होते. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते खासदार झाल्यानं त्यांच्या जागी शेवटच्या 6 महिन्यांकरिता अब्दुल सत्तार यांच्याकडे पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. त्यामुळं आता मराठवाड्याची राजधानी असलेल्या जिल्ह्याचं पालकत्व कोणाकडे सोपवण्यात येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र समोर आलेल्या माहितीवरून ज्या जिल्ह्यात महायुतीतील ज्या पक्षाचे आमदार जास्त असतील त्याच पक्षाच्या मंत्र्याला पालकमंत्रीपद देण्यात येणार आहे. या फॉर्म्युल्यानुसार विचार केल्यास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शिवसेनेचे 6 आणि भाजपचे 3 आमदार आहेत. त्यामुळं संजय शिरसाठ हेच पालकमंत्री होण्याची शक्यता दिसून येत आहे. तर पालकमंत्री पदासारख्या महत्त्वाच्या पदासाठी सुरू असलेल्या वर्चस्वाच्या लढाईत कोण बाजी मारून जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारेल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.